हा चिन्या. नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे. खरं तर आपण आज आंबदऱ्याला आलो आहे दाजींच्या इकडं आणि आज धुलवडीचा दिवस आहे, धुलीवंदन आहे. तर मित्रांनो, धुलीवंदनच्या दिवशी आपल्याकडे होळी झाल्यावर दुसऱ्या दिवशी देव जे घडवलेले असतात आपल्या घरामध्ये ते होळीकडे नेले जातात पूजण्यासाठी. तर ते कसे नेले जातात आज तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि घुगऱ्या पण बनवल्या जातात नाही का, ते देव आणतात त्यावेळेस घुगऱ्या वगैरे वाटल्या जातात, ते पण तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळं व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि खरं दाजींच्या इकडे आज अक्का बघूया स्पेशल मेनू काय बनवते. खरं तर paneer वगैरे घेऊन आलो आहे आपण, paneer भाजी खूप जबरदस्त testy अशी बनवते ती, ते पण बघायला भेटणार आहे. आणि घावण्याचं पण प्लॅनिंग आहे तिचं, तर ते बनवले ते पण तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि हे बघा सगळे नवरदेव वगैरे तयार केलेत, जे पारंपरिक रिवाजानुसार हे केलं जाते मित्रांनो. आणि देव वगैरे जे घडवलेले आहेत ते त्यांच्या हातामध्ये आहेत. ह्याच्यामध्ये देव असतात ना हे बघा, हे देव होळीच्या दर्शनासाठी तिकडं पाया पडायसाठी घेऊन जाले जातात. आणि ते घेऊन बघा सजवून वगैरे हे नवरदेवासारखं चाफ्याची फुलं लावली आहेत, ते घेऊन झाले जातात. आणि कलवरी पण बघा, आणि तांदूळ टाकून खूप छान असे बारीक मुलांना केलं जाते, खूप जबरदस्त मित्रांनो बघण्यासारखे आहे. आता आपण सगळेजण जाणार आहोत होळीवर. आणि हे बघा ही होळी, होळीच्या दिवशी कालला हे जाळलेली. आणि बघा हे देव वगैरे घेऊन आले हातामध्ये पोरं सगळे सजवून देव घेऊन आलेले आहेत. आणि बघा ताटामध्ये घुगऱ्या पण दिसत असतील आणि नैवेद्य म्हणून आणला जातोय आणि सगळ्यांना वाटला पण जातोय पुढं. हे बघा बाकी दाजी वगैरे आले सगळे देव घेऊन घरातले. हो, हे सगळे जण देव घेऊन आलेत. आणि आता या ठिकाणी देवांना बघा होळीच्या ठिकाणी बघा ही होळी पेटवली आहे. हे धुलीवंदनच्या दिवशी असं रीतिरिवाजाप्रमाणे कार्यक्रम केला जातो बघा इकडं. आणि हे बघा त्या ठिकाणी थोडी होळी पण पेटवते. आणि हे जे देव घेऊन आलेत मुलं, हे होळीला फेरे मारायचं काम चालू आहे बघा यांचं. होळीला फेरे मारतात.
आणि हे बघा, होळीकडनं आपण घरी आलो आहे आणि अक्काची इकडे तयारी बघा. टोमॅटो वगैरे कापून झालेत, वाटाणे वगैरे सोललेत आणि paneer कापून तळायची तयारी चालू आहे. आज matter paneer बनवणार आहे अक्का, ते पण बघूया आता पुढं कशी बनवते. तळते काय?
मग
आणि हे बघा, पूर्ण मटेरियल तयार करून झालं अक्काचं आणि paneer matter paneer बनवायला घेतले. हे बघा matter paneer, त्यानंतर मसाले पूर्ण काढलेत. कुठले कुठले आहेत का अक्का? कांदा मसाला, लसूण, कुठले कुठले?
कांदा मसाला, मटन मसाले,
कांदा मसाला, मटर मसाला भरपूर आहे. आता मॅगी मसाला, हळद पावडर सगळं मिक्स केलं आहे.
कांदा मसाला आणि paneer मसाला.
आणि हे बघा, हे paneer मसाला आणि हे काय टोमॅटोची पेस्ट केली. टोमॅटो तळून घेतले अक्कानी. एवढं सगळं मटेरियल, कांदा बिंदा कढीपत्ता कापून घेतलाय आणि हे paneer पण तळून घेतले.
बाहेर जा बरं मावशी.
तर आता बनवायला घेते.
हा इथं रेंज येते बघ खाली.
आणि हे बघा, पूर्ण तेल वगैरे टाकून घेतले अक्कानी आणि आता कांद्याची फोडणी देते. आणि कांदा मस्त परतून घ्यायचा, लाल होऊन द्यायचा आहे, आहे की नाही. आणि बघा, लसूण पेस्ट पण अक्कानी बनवून घेतले. बघा, कांदा टाकल्यावर लसूण पेस्ट टाकून घेतली बघा अक्कानी. हे बघा, टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली होती, ती पण टाकून घेते अक्का. आणि हे बघा, जे मसाले काढले होते पूर्ण मसाले एकत्र अक्काने काढून ठेवले होते.
paneer मसाला बी आहे त्याच्यात.
हां, paneer मसाला पण आहे ना, तेव्हा ते पण टाकून घेतले. आणि हे बघा, जे paneer तळून घेतलं होतं अक्काने तेलामध्ये, ते पण टाकून घेतले. आणि मटर पण टाकून घेते बघा, मटर. आणि हे बघा, हो, आणि बघा मटर पण टाकून घेतले आणि पूर्ण मिक्स करून घेते.
ते काही वाटा नाही का वापस येत आहे ना मावशी.
पाणी वगैरे टाकून पूर्ण हलवून घेते अक्का. आणि आता पूर्ण शिजून द्यायचं आहे की नाही? किती वेळ लागेल ग?
लागेल अर्धा तास.
अर्धा तास चांगलं आटून द्यायचे. तर मित्रांनो, मटर पनीरचा व्हिडिओ पहिला पण आपण बनवला होता, खूप जबरदस्त आज पण भाजी झाली होती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.